ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भोज कारदगा मार्गावरील खचलेला रस्ता बनला मृत्यूचा सापळा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. काही दिवसापूर्वी सीमा भागातील परिसराला मुसळधार पावसाने कारदगा भोज मार्गावरील अनिकेत सदलगे यांच्या शेतातील विहिरीचा संरक्षक कटडा रस्त्यासह विहिरीत कोसळला आहे. त्यामुळे मुख्य रस्त्यावर मोठे भगदाड पडले आहे. या रस्त्याचा अंदाज वाहनधारकांना येत नसल्याने कुणाचा जीव गेल्यावर संबंधितांना जाग येणार का, असा संतप्त सवाल वाहनधारक व नागरिकांमधून व्यक्त केला जात आहे. रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता असल्याने या रस्त्याकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थातून होत आहे.
भोज कारदगा या मुख्य रस्त्यानजीक सदलगे यांची शेती असून रस्त्यालगत पूर्वीपासून विहीर आहे. या विहिरीपासून मुख्य रस्ता गेला आहे. येथील जमीन काळवट असून गेल्या दोन महिन्यापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे व वाहनांच्या रहदारीने हा रस्ता हळूहळू विहिरीच्या बाजूकडे दबला गेला होता. अखेर विहिरीचा संरक्षक कठडा व निम्मा रस्ता पूर्णपणे विहिरीत कोसळला, तर विहिरीला लागून असलेल्या या रस्त्यावर मोठे भगदाड पडले आहे. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणारी वाहने कधी विहिरीत जातील याचा अंदाज नाही. या रस्त्यावरून वाहनांची रहदारी मोठी आहे. तसेच आता साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होणार असल्याने या रस्त्यावर ऊस वाहनांची मोठी वर्दळ वाढणार आहे. खचलेला रस्ता अपघाताला निमंत्रण देणारा हा धोकादायक रस्ता अनेकांच्या जीवावर उठला आहे. रात्री येणाऱ्या वाहनधारकांना खचलेला रस्ता दिसत नाही. रेडियम लावले नसल्याने हा धोका आणखीनच वाढला आहे. केवळ बॅरिकेड्स लावून आपले सोपास्कार पूर्ण करणाऱ्यांना एखाद्याचा जीव गेल्यावरच जाग येणार का, असा सवाल व्यक्त केला जात आहे. हा रस्ता कोसळून दोन महिने झाले तरी देखील संबंधित पी डब्ल्यू डीचे अधिकारी रस्त्याची पाहणी करण्यासाठी फिरकले सुद्धा नाहीत, तर स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही. त्यामुळे या रस्त्याला कोणी वाली आहे की नाही असा सवाल व्यक्त करून सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन या विहिरीला कटडा बांधून रस्ता मजबूत करण्याची गरज आहे. भोज व कारदगा मार्गावरून दररोज हजारो वाहनांची वर्दळ होत असल्याने शिवाय ऊस वाहतूक कोंडी होत आहे. भविष्यात दुर्घटना होणार नाही याकडे संबंधित अधिकारी यांनी लक्ष द्यावं अशी ग्रामस्थ व प्रवासी वर्गातून मागणी केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी अजित कांबळे, बोरगाव.